सहानुभूती नको, सहानुभूती नको.
पश्चिम बंगालमध्ये एका महिला डॉक्टरवरती अत्याचार झाले, त्यानंतर तिची हत्या सुद्धा करण्यात आली. हे प्रकरण सध्या देशभरात प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजताना दिसतंय. देशभरातून या प्रकरणाचा आक्रोश जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त केला जातोय. अनेक ठिकाणी कॅन्डल मार्च निघतायत, डॉक्टरांची आंदोलनं होत आहेत. असाच आक्रोश आज पुण्यातून सुद्धा निघताना दिसतोय. आज मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि काही ट्रेनी डॉक्टर्स जे आहेत ते कमला नेहरू रुग्णालयामध्ये आंदोलन करतायत. नो सेफ्टी नो ड्युटी अशा प्रकारच्या घोषणा देत आहेत. त्यांच्याशी बोलणार आहोत आपण. डॉक्टरांवर होणारी हिंसा थांबवा असं हातात घेऊन तुम्ही थांबलात, नेमक्या काय भावना आहेत? सगळे यंग स्टुडंट्स आहात तुम्ही.
आम्हाला जेव्हा रात्री नाईट ड्युटीसाठी पोस्ट केलं जातं तेव्हा आम्ही स्वतः कोणी महिला असो किंवा पुरुष असो कोणी सेफ फील नाही करत. पण हे जर आम्ही बाकीच्या डॉक्टर्सच्या मदत करतो म्हणून, अदरवाईज नॉर्मल जनतेपासनं आम्हाला सेफ्टी फील झाली पाहिजे. हे जनरल आमची सगळ्यांकडे विनंती आहे की आमच्या प्रोटेस्टला जॉईन करा आणि आमच्या सेफ्टीसाठी तुम्ही पण प्रयत्न करा, कारण आम्ही सेफ नसेल तर बाकीची जनताला आम्ही नाही सेफ ठेवू शकत.
आमच्या अपेक्षा खूप सामान्य आहेत. एक तर सुरक्षितता ही फक्त डॉक्टरांचा हक्क नाही, तर हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. आणि ह्या सुरक्षिततेच्या मुद्द्यासाठी आम्ही सर्व सामान्य जनांना आवाहन करतो की प्लीज आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला जॉईन व्हा. आणि डॉक्टरांवर जी हिंसा होतीये ती पण निंदनीय आहे आणि जे कोलकात्यात झालं ते पण खूप निंदनीय आहे. ते एका शासकीय रुग्णालयात जर आम्ही सुरक्षितता अपेक्षित करू शकत नाही तर आम्हाला सरकार, प्रशासन या सगळ्यांनी सांगावं की आम्ही सुरक्षितता कुठं अपेक्षित करावी. शासकीय रुग्णालयात जर एका डॉक्टरवर, एका शासकीय कामगारावर जर हल्ला होऊ शकतो तर मग बाहेर सामान्य जनांनी कुठे अपेक्षा धरावी, कोणाकडे, प्रशासनाकडे काय मागण्या धराव्यात. सुरक्षितता हे फक्त डॉक्टरांचा हक्क नाही, हा जनसामान्याचा हक्क आहे. आमचा लढा जनसामान्य सकट आमचा लढा डॉक्टरांसाठी पण आहे, पण सुरक्षितता हे सर्वांचा प्रश्न आहे आणि आज सगळ्यांनाच मिळाला पाहिजे, तो आमचा हक्क आहे आणि याची दखल प्रशासनाने नक्की घ्यायला पाहिजे.
एक एक महिला म्हणून तुम्ही आज कसं सेफ करता जेव्हा तुम्ही काम करत असता?
आम्ही एक्सपेक्ट करतो की आमचे कलिग्ज आमच्यासोबत असतील, पण हे आम्ही प्रत्येक ठिकाणी असं एक्सपेक्टेशन्स ठेवणं चुकीचे आहेत. हे सरकारांनी त्यांच्या वतीने आम्हाला दिलं पाहिजे. इतकं बेसिक आहे की मागेची पण गरज नसली पाहिजे असं आम्हाला वाटतं. पण भारतात एवढे वर्ष आणि एवढ्या काळ ह्या सगळ्या गोष्टी होत आल्या आहेत की हे आता कॉमन झालंय. हे आम्हाला पटत नाही आणि आम्ही आता ह्याच्या अगेन्स्ट बोलणार आहोत. हीच आमची सध्या डिमांड आहे.
नक्कीच आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रोटेस्ट चालू आहे. अनेक रुग्णालयांमध्ये, पुण्यातल्या जे अनेक रुग्णालय आहेत त्याच्या बाहेर अशा प्रकारचंच आंदोलन चालू आहे.
माझं असं म्हणणं आहे की हे सुरक्षिततेची जी मागणी आहे ती आमची इतकी सामान्य आहे, पण सामान्य लोकांना बाहेर बघू शकता तुम्ही, पेशंटचे नातेवाईक आणि पेशंट त्यांना काहीही फरक पडत नाहीये. आम्ही आत्ता डॉक्टरच्या भूमिकेत आहोत. डॉक्टरांच्या भूमिकेनुसार आम्ही अत्यावश्यक सेवा सर्व चालू ठेवलेल्या आहेत, पण पेशंटच्या नातेवाईकांनी, पेशंटनी साधी दखल घेऊन आमच्याबरोबर 5 मिनिटं उभं राहावं ही माफिक अपेक्षा आहे आमची. पण कोणीही आमच्या म्हणण्याला, बोलण्याला दाद देईना झालेलं आहे. प्रशासन तर वरची गोष्ट झाली, सामान्य लोकांकडनं आम्ही ही अपेक्षा करावी की नाही हेच प्रश्न उपस्थित राहतोय आमच्या समोर आता.
नक्कीच या ठिकाणी जवळपास 100 पेक्षा जास्त विद्यार्थी, ट्रेनी डॉक्टर्स जे आहेत ते आंदोलन करताना दिसत आहेत आणि या आंदोलकांना खरं तर रुग्णालय प्रशासनाकडून हटकण्याची सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. काही सिक्युरिटी गार्ड आहेत ते सुद्धा या सगळ्या आंदोलकांना या ठिकाणून बाजूला होण्यासाठी सांगतायत. मात्र हे सगळे आंदोलक अतिशय आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जोपर्यंत आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी रुग्णालय प्रशासन आणि सरकार घेत नाही तोपर्यंत आम्ही आता कामावरती पुन्हा रुजू होणार नाही. फक्त अत्यावश्यक सेवा ज्या असतील त्याच आम्ही बजावत राहू, अशा प्रकारची भूमिका या सगळ्या आंदोलकांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणखी काही मुलांशी सुद्धा आपण इथे बोलणार आहोत. आपण बघतोय जवळपास 100 पेक्षा जास्त ट्रेनी डॉक्टर्स वगैरे जे आहेत जे आता इथे थांबलेले आहेत. काय म्हणाल, काय मागणी आहे तुमची?
महिला सबलीकरणासाठी आज भारत शासनाने जे पावलं उचलले, महिला तर त्यांच्या वर्कप्लेसला गेले, पण त्या ठिकाणी महिलांसाठी सेफ्टी किती हे कोणी बघत नाही. आज महिलांना त्यांच्या वर्कप्लेसवरच सेफ्टी नसेल तर ती महिला सबलीकरणाचा अर्थच काय? आणि त्याशिवाय 2022मध्ये भारतीय संसदेत सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट हे बिल पारित केलं, पण त्याला अजूनही अंमलात आलं नाही. आमची सर्वात महत्त्वाची मागणी ती असेल की सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट 2022चं बिल तुम्ही लवकरात लवकर अंमलात आणलं पाहिजे.
तुम्ही सगळेजण आज आंदोलन करताय, किती दिवस हे आंदोलन करणार आहात आणि तुम्ही कामावरती रुजू होणार आहात?
अजून तरी नाही, अजून तरी वरून आम्हाला काही हे नाही पाहिजे. आणि <clears throat> जोपर्यंत मोठे पावले उचलले जात नाही जी पण घटना झाली त्याच्याबद्दल, तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं जारी राहील. हे नेशन वाईड आंदोलन आहे, सगळे तुम्ही पण सहभागी व्हा आणि इथं जे पण उपस्थित पेशंट वगैरे सगळे त्यांनी पण सहभागी होलं तर चांगलं आहे.
एक लेडीज म्हणून या सगळ्यावरती किती वाईट वाटतं की जर तिथे सिक्युरिटी गार्ड्स असते तर अशा प्रकारची घटना घडली नसती.
हो, खूप वाईट वाटतंय, कारण की आज मी एक महिला आहे म्हणून मला कामाला यायच्या आधी 10 वेळा विचार करावा लागतो की माझ्यासाठी सेफ आहे का ही प्लेस, की हा रस्ता सेफ आहे का, कसला इंडिपेंडन्स डे साजरा करतोय आपण. जर एका महिलाला आज कामाला जायच्या आधी 10 वेळा विचार करावा लागतोय आणि हे खरंच खूप वाईट आहे आताच्या महिलेसाठी. काय चूक होती त्या मुलीची? स्वप्न बघायचं पाप आहे का? ह्या स्वप्न पूर्ण करायची ही असली तिला शिक्षा भोगावी लागते, हे खरंच खूप चुकीचं आहे.
We want जस्टिसच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. अतिशय आक्रमक भूमिकेत हे सगळे डॉक्टर्स असल्याचं दिसतंय. तुम्ही आणखी किती वेळ हे आंदोलन चालू ठेवणार आहात?
मॅम, सर्वप्रथम आता आम्ही मेडिकल कॉलेजचे स्टुडंट्स आहोत. जी घटना आता RJ medical कॉलेजमध्ये झाली कोलकाताला, तशीच घटना पुढं चालून आमच्या कॉलेजमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला व्हायला नको आहो, त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आम्हाला सर्वांचा सपोर्ट हवा आहे. ती एक डॉक्टर्स नव्हती तर एक लेडीज पण होती. आणि दुसरं समाजाला जी घटना आहे, जसे निर्भया झालं होतं, सर्व जागृत झाले होते, तसंच आता डॉक्टरांसोबत असं झालं आहे. नेक्स्ट अशी घटना व्हायलाच नाही पाहिजे. आणि जे घटना करणारे होते, जे रेपिस्ट वगैरे होते, त्यांच्यावर एकदम क्रूर कार्य म्हणजे झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि तुम्ही सर्व जी जनता बघतायत, सर्व आम्हाला सपोर्ट करा. बघा, ती आज कोणाची बहीण होती, आई होती किंवा कोणाची वाईफ होती, ती तिच्यावर जी बितली आहे ती आपल्या घरातल्यावर जर बितली असती तर आपल्याला कसं वाटलं असतं? असं कोणासोबतही व्हायला नको आणि आम्हाला जस्टिस हवा आहे.
किती वेळ तुम्ही हे आंदोलन करणार आहात आणि नेमकी कुठली मागणी तुमची मान्य झाली तर आंदोलन सोडणार?
मॅम, सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट जी असे CPA act जी गव्हर्नमेंटनं बाकीसाठी लागू केली आहे, आम्हाला असं वाटतं की ती ॲक्ट आमच्यासाठी पण लागू व्हावं. आणि आमची मागणी ती ॲक्टच नाही तर का त्याच्यावर जे निर्णय होईल त्याच्यावर अवलंबून आहे. आणि जसं टाईम पिरियड तुम्ही विचारताय किती वेळ, ज्या आमच्या मागण्या पूर्ण होतील आम्ही लगेच आंदोलन सोडून, कारण की आम्ही डॉक्टर्स आहोत. नेशनला सर्व्ह करणं आमचं हे पहिलं कर्तव्य आहे. जर आम्हीच नसलो तर पेशंटचे काय हाल होतील आम्हालाही माहिती आहे. आणि हॉस्पिटलमध्ये पेशंटही तंग आलेले आहेत. तर जेवढ्या लवकर मागणी पूर्ण होईल आम्ही तेवढ्या लवकर हे आंदोलन बंद करू. धन्यवाद.
या ठिकाणी सगळे डॉक्टर्स जे आहेत ते अतिशय आक्रमक भूमिकेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे त्या ऍक्ट अंतर्गत आता डॉक्टरांची सेफ्टी सुद्धा खूप गरजेची आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा संरक्षण द्या. कोलकात्यामध्ये जे काही झालं त्या विरोधात तिथले जे कोणी आरोपी होते त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी, एखादा नवीन कायदा पारित करून बलात्कारांच्या घटनांमध्ये, लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी हे सगळे डॉक्टर्स करतायत. जेव्हा आम्ही नाईट ड्युटीला असतो तेव्हा आम्हाला कुठल्याही प्रकारची सुरक्षितता कुठल्याच रुग्णालयामध्ये सेफ वाटत नाही, अशा प्रकारच्या भावना इथल्या स्पेशली महिला डॉक्टरांच्या आहेत. त्यामुळे या सगळ्या मागणीच्या विरोधात सध्या देशभरात खूप मोठ्या प्रमाणात सगळेच डॉक्टर्स जे आहेत ते एकवटलेले पाहायला मिळतात. त्यामुळे ही मागणी केंद्र सरकार आणि पश्चिम बंगालचं राज्य सरकार हे लावून धरणार का? ती जी मुलगी होती जिच्याबरोबर हे सगळं घडलं, ती जी महिला डॉक्टर होती तिला न्याय मिळणार का? हे सगळे प्रश्न सध्या याच्या मार्फत उपस्थित झालेले आहेत. जितक्या लवकर तिला न्याय मिळेल आणि जितक्या लवकर आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी राज्य सरकार आणि केंद्र सरकार घेईल तेव्हाच आम्ही हे आंदोलन सोडू, अशा प्रकारची भूमिका या सगळ्या डॉक्टर्सनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सरकार आता या सगळ्याला तरी सिरियसली घेणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.